नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त मी साबुदाण्यापासून चिवडा बनवणार आहे. तर आता येणार आहे दोन दिवसावर आहे आता आषाढी एकादशी आणि एकादशीसाठी मी स्पेशल उपवासासाठी मस्त नायलाचा साबुदाणा घेतलेला आहे आणि आता आपण त्याच्यापासून चिवडा तयार करणार आहोत. तर बघा, मी इथं एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, नायलॉनचा साबुदाणा म्हणतात त्याला. याच्यामध्ये दोन प्रकार असतात, बारीक आणि जाड. तर मी थोडा जाड आणलेला आहे आणि इथं एक बटाटा घेतलेला आहे मी, कारण आपल्याला चिव चिवडा बनवाय. तर आता आपण अगोदर तेल गरम करायला ठेवू गॅसवरती. तर तेल छान असं गरम करून घ्यायचे. तर तेल छान गरम झालेलं आहे, आता आपण साबुदाणा तळून घेऊ आता. तर आता थोडं थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचा. दोन मिनटं छान असं तळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, तेल छान असं गरम झालेलं आहे, पटकन वरती आला तो. तर बघू शकता तुम्ही, छान असा तळला गेलेला आहे. आता आपण काढून घेऊ. तर बघा किती छान तळला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी एका वाटीत काढून घेते. तर मी आता पूर्ण साबुदाणा अशाच प्रकारे तळून घेणार आहे. तर बघा किती छान तळला गेलेला आहे आणि तेल छान असं कडक करायचं आहे. कडक तेल केल्यामुळे साबुदाणा पटकन फुलतो. तर बघा, मी अशा प्रकारे छान असा तळून घेतलेला आहे मस्त. आणि आता आपल्याला इकडे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इकडे मी तीन ते चार मिरच्या घेतल्या होत्या आणि त्याच्या अशा मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण शेंगदाणे पण तळून घेऊ. तर बघा, इथं शेंगदाणे तळून घेते मी आता.
तेल छान असं गरम आहे, रंग बदलला की लगेच शेंगदाणे काढून घ्यायचे. तर बघा छान असा रंग बदललेला आहे मस्त. आता आपण शेंगदाणे पण काढून घेऊ. आता जास्त लाल नाही करायचे, लाल केल्यामुळे कडसे लागतात. तर आता बघा इथे मिरच्या घेतल्या मी, मिरच्या पण तळून घ्यायच्या आहे. तर मिरचीचा सुद्धा कच्चापणा निघेपर्यंत तळून घ्यायचे आहेत मस्त. तर बघा मिरच्या पण छान अशा तळून घेतलेल्या आहेत. तर आता बघा इथे एक बटाटा घेतला आहे मी आणि आता बटाटा सुद्धा छान असा किसून घ्यायचा आहे अगोदर आणि याचा किस करून घ्यायचा आहे. तर बघा मी अशा प्रकारे हे साल काढून घेतलेली आहे आणि आता इथे मी किसणी घेतलेली आहे. आता या किसणीच्या साहाय्याने त्याचा किस तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी अशा प्रकारे किस करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड किसणी असेल तर तुम्ही जाड किसणीने पण केलं तरी चालेल. माझ्याकडे थोडं नॉर्मल पण मी अशा प्रकारे किस करून घेतलेला आहे. आणि इकडे बघा थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्ये आता मीठ टाकायचं आहे. आपल्याला किस तळताना हे पाणी लागणार आहे. तर आता मी किस तळून घेते, थोडा थोडाच टाकायचा आहे. आता एक मिनिटात छान तळला गेलेला आहे. आता त्याच्यात आपण जे मिठाचं पाणी केलं होतं ते टाकायचं आहे नॉर्मल.
आता काढून घेते मी. मिठाचं पाणी टाकायचं कारण तो खारसट खारसट लागतो. अशाच प्रकारे मी आता पूर्ण तळून घेते थोडा थोडा. तर बघा मी अशा प्रकारे किस तळून घेतलेला बटाट्याचा आणि थोडासा लालसर रंग लाल कलर आलेला आहे त्याचा. त्याचं कारण असं की आपण जी किसणी घेतली होती ती खूप बारीक होती, त्याच्यामुळे तो पटकन लाल झाला. तुमच्याकडे जर जाड किसणी असेल तर तुम्ही जाड किसणीनेच किस तयार करा. तर आता मी इकडे साबुदाणे तळून घेतलेले होते. आता याच्यात शेंगदाणे टाकते, हिरवी मिरची, हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही तिखट टाकलं तरी चालेल. आणि आपण जो किस तयार केलेला आहे तो टाकायचा आहे. तर किस खूप छान झालेला आहे, मस्त कुरकुरीत झालेला आहे. फक्त तो थोडा जास्त बारीक झाला म्हणून कलर चेंज आलेला आहे त्याचा, पण खायला खूप छान आहे. आता छान असं मिक्स करून घेऊ आपण. तर आता थोडं त्याच्यात मीठ टाकायचं आहे. तर मीठसुद्धा असं पसरून टाकायचं आहे, एकाच ठिकाणी टाकायचं म्हणजे पूर्ण साबुदाण्याला तो लागेल. आणि आता चमच्याने छान असा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेला आपला साबुदाणा चिवडा. तर एकच नंबर आपला साबुदाणा चिवडा झालेला आहे तयार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.